काय केलं मोदीनं? निर्यात बंद केली, कांद्याचं नुकसान केलं शेतकऱ्याचं, त्याचं नाव सुद्धा घ्यायला लायकी नाही.
सगळ्या जनकल्याणाच्या योजना ते मोदी पोचवते.
मांडव टाकला की नवरदेव उभाच करते ती काय.
बर.
कारण मोदींच्या कामात बी पावर आहे मोदींच्या.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, शिवशाही न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर लोकसभा निवडणूक आता अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीनं जरी आपला उमेदवार जाहीर केला असला तरी भारतीय जनता पार्टीमध्येच धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारीची मागणी केली होती आणि त्यामुळं खरं तर काल मोहिते पाटील समर्थकांनी मोठी नाराजी पक्षासमोर व्यक्त केलेली आहे आणि जर पक्षाने आमची मागणी किंवा आमची भूमिका नाही ऐकली तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ, वेगळी भूमिका घेऊ असं सुद्धा कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. वास्तविक आता विजयसिंह मोहिते पाटील असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील असतील यांनी जरी आपली भूमिका अजून स्पष्ट केली नसली तरी पक्षामध्ये असलेला जो अंतर्गत कलह आहे तो इथं दिसून आलेला आहे. आपण आलेलो आहोत आता भोसे या गावी आणि माढा मतदारसंघातील या भोसे गावच्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय मूड आहे या निवडणुकीकडे पाहण्याचा, ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, येणाऱ्या निवडणुकीत कसं असेल चित्र तुमच्या मतदारसंघामध्ये? मोदी, राहुल गांधी, शरद पवार, मोहिते पाटील, निंबाळकर का आणखी कुणी?
का आम्ही काय सांगा काय सांगा
तुमच्या मतदारसंघात तुम्हाला कोण उमेदवार अपेक्षित होता?
तर आम्हाला त्यातलं काय माहिती नाही, मला तर स्वतः माहित नाही. आपण त्या भागात नाही, त्या ह्याच्यात कसं आहे, आपण नसतो म्हणल्यावर आपण काय बोलायचं.
बर बर. नाही, राजकारणात जरी तुम्ही नसला तर मतदान तर करता का नाही?
मतदान करतो. मतदान कसं असतं, गाववाले गाववाले आहे म्हणल्यावर कोण आता आम्हाला पाटलाची माणसं आहे ती गणेश दादा.
हा, कुठल्या मुद्द्यावर मतदान? बर.
मग गणेश दादाच कोणीकडे मतदान असेल तिकडं आम्हाला सांगेल तिकडं आम्ही करू शकतो.
बर बर बर. गणेश दादांनी जिथं सांगेल तिथं करणार.
करणार असं म्हणजे गाववालीच्या मागं आम्हाला जायला लागतं, आम्ही आहे मुलांनी.
बरोबर.
वारे अडगळे.
बर. आता लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे.
बर.
आणि उमेदवारी पण घोषित झालेली आहे.
बर.
तुमचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांनाच भाजपनं पुन्हा एकदा तिकीट दिले आणि समोर महाविकास आघाडी जी आहे म्हणजे पवार साहेबांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यांच्यातून काय अजून उमेदवार घोषित झालेला नाही. परंतु कालचं मोहिते पाटलांचं तर आपण टीव्हीवर वगैरे बघितलं, मोहिते पाटलांनी उमेदवारी मागितली होती, त्यांना मिळाली नसल्यामुळे नाराजी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा म्हणजे कौल कसा असेल? मोदी, राहुल गांधी, शरद पवार कसा असेल?
शरद पवारांचा.
बर. पण शरद पवाराचा उमेदवारच अजून निश्चित नाही झाला.
करते की काय त्याचं काय लगेचच मांडव टाकला की नवरदेव उभाच करते ती काय.
बर.
मग काय तुमचं म्हणणं काय आहे की आता ही जी आताचा खासदार आहे त्याला पुन्हा तिकीट दिलंय, ती मोहिते पाटलाला
हा देणार की आता त्यांचं ते ज्या त्या पक्षाचं जे जे- जे विचारसरणी, पण आमच्या आमच्या तर भागात ना आम्ही शरद पवाराच्या मा- गटाची माणसं आहे.
हम्म. बर. बर, शरद पवारांच्या जे असेल तिकडे जायचं.
हा. हा.
बर बर बर. येणाऱ्या जे मोहिते पाटलांनी काय निर्णय घ्यावा असं वाटतंय? आता अजून त्यांनी निर्णय घेतला नाही.
घेते ना की.
हम्म.
अजून कुठेतरी कीर्तनाखाली गोंगडं गुतलं असेल, मग त्यामुळे ते गो- का- गो- गोंगडं निघालं म्हणजे ज- मग उडी मारेल की ते तिथं काय ज्ञान आहे काय ते?
बर.
आज जे हा जि- जिल्ह्याचं राजकारण ती करून बसलेला माणूस आहे, त्याला बी कळत असेल की आपण सांगायची काय गरज आहे का त्याला?
काल बोलवलं होतं सगळ्या कार्यकर्त्यांना. हम्म हम्म हम्म. हम्म. त्यांनी तुमची प्रतिक्रिया विचारल्या होत्या लोकांच्या.
मग ही काय म- मग सांगतोय की मी आडगळे बोलतोय म्हणून सांगा त्यांना असं.
बर बर. निर्णय काय घ्यावा असं त्यांचं काल कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. मामा, नाव काय तुमचं?
समाधान शाहू कोरके, भोसे.
बर. आता मला सांगा, येणाऱ्या लोकसभेसाठी भोसेगावचा मूड काय आहे नेमका? मोदी, राहुल गांधी कसं?
मोदी, राहुल गांधी आणि पवार साहेब.
हम्म. हम्म.
अं, तुम्ही आता काय विचारलं पहिल्यांदा, कुणाची उमेदवारी घोषित झाली म्हणला?
की अं, निंबाळकर साहेबांची.
ते निंबाळकराला भोशात कधी आलाय का?
हा.
काय केलं शेतकऱ्यासाठी?
बर.
आज कांद्याचं द्राक्षाचं उलतापालत झाली, आज शेतकऱ्याची माती झाली, कवा आला शेतकऱ्यावर?
हम्म हम्म. हम्म हम्म.
काय बघितलं ह्यानं?
बर.
काय केलं मोदीनं? निर्यात बंद केली, कांद्याचं नुकसान केलं शेतकऱ्याचं, त्याचं नाव सुद्धा घ्यायला ऐकलं नाही.
हम्म.
त्याच्यापेक्षा बेकार फडणवीस, इतका निर्लज्ज सदा सुखी फडणवीस.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि काय घरफोड्या केल्या त्यानं? अजित पवाराचं, शरद पवाराचं घर फोडलं, ह्यानं शिवसेनेचं वाटोळं केलं.
हम्म. हम्म.
एक ना एक दिवस ही सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर.
ह्याच्यासारखा बेकार राज्य करताच कुठं बैल ना आम्हाला कळतं असं कधी असं.
बर बर बर.
इतकी बेकारी केली. काय केलं आज ते जरांगे पाटलाला अं, आपदा केली, वीज घालून त्याला माराय ठरवलं होतं ह्यानं फडणवीसनं.
हम्म हम्म हम्म.
इतका बेकार माणूस आहे फडणवीस, हे इतका माणूस बेकार बैल नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म.
आज तुम्ही आमचं म्या पाच लाख रुपये भरले, त्यानं कर्जमाफी केली, त्यात रुपया सुद्धा माफ झाला नाही.
हम्म. हम्म.
पुन्हा पाच लाख रुपये मी ट्रॅक्टर विकून भरलं.
हम्म.
इतका हरामखोरी त्याने अं, कर्जमाफी केली त्यानं. कोणाचं चांगलं केलं त्या फडणवीसनं?
हम्म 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 हम्म.
आणायची पण यावला जायनी किती बेकार माणूस आहे ते.
हम्म हम्म. हम्म.
हा, शेतकऱ्यासाठी यानं काय सुद्धा केलं नाही यानं.
हम्म हम्म.
कुठलं तुमचं लाईटीचं नीट नाही, तुमचं पिकाला कुठल्या दर नाही, तुमच्या द्राक्षाला दर नाही, तुमच्या कांद्याला दर नाही.
हम्म.
काय केलं ह्यानं शेतकऱ्यासाठी?
बर बर.
काय केलं दाखवून द्यावं त्यानं.
बर.
हा, नुसतं ह्याला खुर्च्या आणि घर फोड्या, ह्यानं काहीच केलं नाही तीन वर्षात इलेक्शन झाल्यापासून.
बर.
काय काय सुद्धा केलं नाही त्यानं.
बर.
इतका निर्लज्ज माणूस आहे ती.
बर. आ, येणार लोकसभेमध्ये मूड काय तुमचा आता दिसतच आहे तुमचा.
मोड पवार साहेब जी उमेदवार उभा करतील त्यांच्या मागे आम्ही जाणार.
बर.
जे भाजपला चटकून गेली ती त्यांच्या मागे कोण कुत्र सुद्धा जाणार नाही.
हम्म.
आणि किती बी अपदू द्या, आणि तकडं उड्या मारू द्या, कोण त्यांच्या मागे जाणार नाही.
बर.
हा, मोहिते पाटलाचं सुद्धा त्याची बाजू वाढायचं काम नाही.
मोहिते पाटलांनी काय निर्णय घ्यावा असं वाटतं?
कारखाना विकून गेला आमचं, दहा दहा हजार रुपये शेअर अडकले, द्यायचं काम नाही का? आता उभा राहायचं चाललाय, उभा कुठं राहायचं तर हा म्हणा, पण लोकांचे पैसे दे म्हणावं.
हम्म. हम्म हम्म.
आज विजय शुगरला दहा दहा हजार रुपये आमचं शेअर घेतलं त्यानं, द्यायचं काम नाही त्याचं.
हम्म.
कारखाना विकून गेला ती.
हम्म मग आता बबनदादा चालवते तेच की.
हा काय मोहिते पाटील हा बबनदादा चालते ना, हिमतीवर एकात घेतला बबनदादानं.
हं, नाही नाही चालवतातच की कारखाना.
मग ते जातोय की आमचा ऊस, पण पहिलं शिर जे आम्ही भरलेलं होतं त्याचं पैसे दिले नाही तर ती कारखाना ऐकून गेला मोहिते पाटील बी.
हं. हं. हं, हं, हं.
असं केलं ना त्याने सुद्धा.
बर, मग कोण उमेदवार अपेक्षित आहे तुम्हाला? अ, सा- म्हणजे तुम्ही म्हणता तर निंबाळकर बी नको, मोहिते पाटील बी नको, तर उमेदवार कोण पाहिजे?
आता निंबाळकर आलाय कधी ह्या भागात? कधी बोस त्याला माहिती आहे बोस म्हणून कधी?
हं. नाही, तेच मी विचारतोय.
हा, आम्हाला जो पवार साहेब उभा करतील ती माणूस आम्ही त्याला मतदान देणार.
आता समजा अ, आणि पवार साहेबांनी मोहिते पाटीलला दिलं तर?
दिलं तर पवार साहेब कुठलाही देऊ द्या, मग पवार साहेब मागे जायचं मग.
बर.
हा, मोहिते पवार साहेब कोण दिल ते मागे जायचं.
बर बर
हा, फक्त शेतकऱ्यासाठी ह्यांनी हरामखोरांनी काय केलं नाही, लाचार सरकार आहे.
बर बर
हा, उद्धव साहेबाचा फायदा घेऊन गेले ती.
हम्म हम्म हम्म.
इतकं निर्लज्ज सरकार आहे.
बरोबर.
तळ्यात मळ्यात सारखं चालून खुर्च्यासाठी सारखं पळतं ते. ह्यांना शेतकऱ्या देणं घेणं नाही, कशाच देणं घेणं नाही, काय नाही. आता मुतकी म्हणा पाणी नाही धरणात अजित पवाराला, कशाच पाणी सोडतोच म्हणावं.
हम्म हम्म हम्म
हा, उजनी टिपका राहिला नाही, पाणी पाण्याचं नियोजन केलं नाही. आता पाळी बरोबर सुटली असती, पण बरोबर त्यांनी पाण्याचं नियोजन केलं नाही. दोन दोन महिने पाण्या वाया जाऊ दिलं.
हम्म हम्म हम्म
आता प्यायला पाणी नाही लोकांनी. कशाने बागा सांभाळाय, जनावराला बोरमधनं पाणी निघालं अशी परिस्थिती आहे आता.
हम्म हम्म
ह्यांचं राज्य करतं म्हणजे नुसतं खुर्च्या मागे पळतं आणि खोकी खोक्याशिवाय नादच नाही.
हम्म हम्म हम्म
हर नाता एकनाथ आणि ही अजित ना फडणवीस जाम चाललंय ह्यांचं.
हम्म बर
करा असं म्हणावं, कधी ना कधी उलटा पालट होणार आहे. तुमच्या ढोकणावर लाता दिल्याशिवाय जनता राहणार नाही ह्या बारीनं.
बर.
हा ठीक आहे, सांगा माझं नाव गाव असं म्हणलाय म्हणून काय अडचण नाही.
सोमनाथ सरडे, भोसे.
हा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये केंद्रात कुणाचं सरकार बघायला आवडेल आपल्याला?
मोदी साहेबांचं सरकार बघायला आवडेल, अं, कारण मोदींच्या कामात बी पावर आहे.
हम्म. हम्म.
मोदी बी आता स्थानिकला खाली राजकारण आम्हाला पटत नाही.
हम्म.
मी स्वतः भाजपचा कार्यकर्ता आहे.
बर.
तर मोदींच्या स्वरूपात अं, देशी सत्ता देश महासत्तेवर बी गेलेला आहे आणि अं, मोदी साहेबांचं काम बी चांगलं आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
कारण आम्हाला पहिले काय माहीत होतं गेली वीस पंचवीस वर्षाखाली की खासदारकीची मतदानच माहीत होतं, तर ते मत काय असतं हेच माहीत नाही.
हम्म.
ते मतारूपी आम्हाला पी एम सन्मान असेल, अदर देशाच्या सीमेचा असेल, तर जे जे निर्णय आहेत तीनशे सत्तर चांगले कलम केलेत, अं, राम जन्मभूमी मंदिर समिती असेल, मी सगळ्या गोष्टी चांगल्या केलेत.
हम्म. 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 हम्म.
तर थोडं खाली काय व्हायला लागलंय, वर केंद्रात जरी मोदी असतील तर स्थानिकला जे ग्राउंडला जे अं, ग्रामपंचायत असेल, संस्था असतील, ह्या थोडं काम करताना व्यवस्थित तशा तत्वावर काम करत नाही, त्यामुळे आम्ही थोडं नाराज आहे.
हम्म. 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 बर बर.
हम्म.
ह्यासाठी काय करावं लागेल मग? आता समजा केंद्रातलं सरकार तर आहेच, पण तुम्हाला त्यासाठी इथून खासदारपासून सुरुवात करावं लागणार.
हम्म.
खादी खासदार निवडून द्यावे लागतील, मग सरकार बनणार आहे.
आता
तुमच्या मतदारसंघामध्ये खासदार कोण असावं असं वाटतंय? कारण आता बीजेपीने तर आहे त्याच खासदारला रिपीट केलेलं आहे, परंतु मोहिते पाटील हे सध्या बीजेपीमध्ये आहेत, पण ते नाराज आहेत ह्या उमेदवारीवर.
हो, आता गेल्या वेळेस खासदारकीला मी स्वतः बोशेतून माझा स्वतः संपर्क करले, स्वखर्चान करून मी खासदारांनी हे केलं, पण मला पाच वर्षात खासदारच गावात बघायला मिळणार.
हम्म. हम्म.
आम्ही जे काम करतो ते प्रशांत मालकांच्या अंडर करतो काम, पांडुरंग परिवाराच्या मार्फत.
हम्म. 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 हम्म.
मग जे प्रशांत मालका आदेश असेल त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक वेळेस काम करतो निष्ठेने, तर आम्हाला खासदारी बघायला मिळणार.
हम्म. हम्म.
आता माझ्या स्वतःच्या वार्डात पन्नास मुलं जे अंगणवाडी आहे तिथं अंगणवाडी नाही, जागा नाही, रस्त्यावर जीव मुठीत धरून मुलं बसतात, स्वतः जायला शेताचे रस्ते नाहीत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि खासदारांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे, बघत नाहीत असं होतं.
हम्म, हम्म.
रस्त्यावरून खाली उतरलं पाहिजे काच खाली करून, काचातून खाली उतरलेले काही खासदार साहेब दिसले नाही.
बर बर बर
तर बूथ बूथ प्रमुख आहे भाजपचा, मी आता काम करतो, सगळं करतो.
हम्म, हम्म.
पण आम्ही ज्यावेळेस ग्राउंडला जसं काम करतो तसं वरले नेते, जसं मोदी साहेब करते तसं त्यांच्या अंडरच्या खाल्ल्याने टीमनं काम केलं पाहिजे, तसं काम केलेलं दिसत नाही आम्हाला.
बर बर मग उमेदवारीच्या वेळेस तुम्ही ह्या भावना तुमच्या पक्षापर्यंत पोहोचवल्या नाहीत की बाबा आम्हाला उमेदवार बदलून पाहिजे असं?
हो, पो पोचवलं, सगळं झालं, पण ज्यावेळेस वर टीमवर्क काम करते त्यावेळेस तिथे त्यावेळेस आपल्यासारख्या साध्या कार्यकर्त्याचं कोणी एवढं लक्ष दिलं जात नाही ना, घेतलं जात नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता मी जो सहा बूथवर बूथ प्रमुख आहे, इथं सुपरवायझर म्हणून काम करतो भाजपचं, रेशन कार्ड असतील, कुणाचे घरकुल असतील, प्रत्येक गोष्टीसाठी अडीअडचणी स्वतः स्थानिकला काम करतो मालकांच्या अंडर आम्ही.
हम्म, हम्म. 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 नाही, हां. स्थानिक कामाला. बर.
आणि काम करत असताना मला भरपूर अडचणी येतात, तशी तेवढी ताकद आम्हाला पक्षाकडून मिळत नाही, मिळाली पाहिजे तशी.
हम्म. बर बर. गंमत अशी झाली आहे की अजितदादा जेव्हा इकडे गेलेत आता काय तर तुमचे आमदार जे आहेत बबनदादा ते खरं तर राष्ट्रवादीचे असून सुद्धा ते म्हणतात की निंबाळकरनं चांगलं काम केले.
हम्म, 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 हम्म.
मग माढा असेल, करमाळा असेल, टेंभुर्णी असेल, ह्या भागात चांगलं काम केलंय. शहाजी बापू पण म्हणजे चांगलं काम केलंय, खासदारांना भरपूर निधी दिलाय, वेगवेगळी कामं मंजूर करून आणून दिली आहेत, कामं पूर्णत्वास नेली आहेत, काही कामाची भूमिपूजन झालेत. आणि तुमचा भाग म्हणतोय की खासदार दिसला पण नाही.
नाही, आता जे आहे ते सांगतोय.
मग तुमचं कोऑर्डिनेशन किंवा तुमचा आमदार पण कमी पडला असं वाटतं का तुम्हाला त्याच्यात?
हम्म. आता एक सांगू का, आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणासाठी आम्हाला कुठलाही हे केलं नाही. आणि काल खासदारांनी काय केलं, मराठा आरक्षण संदर्भात एकमेव खासदार असेल की ज्या निंबाळकरांनी सही केलेली नाही, नाही केलेली.
हम्म. बर. हम्म.
दुसरी गोष्ट, आम्ही ज्यावेळेस भाजपचं निष्ठेनं काम करतो मालकांसाठी, आम्ही तर आमच्या मालकांनाही थोडं कुठं तर मागं सरलं जातं, मग आम्ही जे काम करते त्यांना डावलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
आता बबनदादांचं आणि मोहिते पाटलांचं जरा राजकीय जाऊ जुळत नाही म्हणून ते निंबाळकरांनी यस म्हणते.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला कुठलंही पोटराईज देणं घेणं, आम्हाला फक्त स्थानिकला काम पाहिजे, काम पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
मराठा समाजासाठी आरक्षण दिलं पाहिजे, स्थानिकला काम केलं, लोक अडीअडचणी दूर केल्या पाहिजेत.
बर बर.
एकट्या मोदींनी किंवा आम्ही ग्राउंडला कार्यकर्त्यांनी काम करून चालत, मधली टीमही तशी पाहिजे, जी मधली
हा हा. म्हणजे एक तर हेड काम करताय नाही तर टेल काम करताय, मध्ये काही काम होत नाही असं.
मध्ये कामच होत नाही, कामच होत नाही काही सुद्धा मध्ये.
हा. हम्म. बर.
मधलं काम करण्यासाठी थोडी हे केलं पाहिजे, सपोर्ट मिळाला पाहिजे असं होत.
सपोर्ट मिळाला पाहिजे. हो.
हा.
काय नाव तुमचं?
सागर अर्जुन माने.
बर. मला सांगा, जे आता वातावरण चालू आहे, निवडणूक तर तोंडावर आली आहे, अजून महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित नसला तरी मोहिते पाटील तिकडे जाण्याचा शक्यता आहे, सगळीकडे अंदाज तसा वाटतोय.
हम्म. हम्म.
आणि भारतीय जनता पार्टीनं जो उमेदवार मागच्या वेळेस खासदार होते त्यांनाच पुढे कंटिन्यू केलेला आहे.
हम्म.
येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचं मनात आहे, मोदी, राहुल गांधी, शरद पवार, जे काय मत आहे तुमचं?
आमचं मत कसं आहे, आम्ही गाव लेवलला आमचे सरपंच आहेत <clears throat> गणेशदादा पाटील.
बरोबर. हां, नाही, शेवटी मतदान हे गावच्या प्रश्नावर किंवा स्थानिक प्रश्नावरच होत असतं.
हा हा
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणत्या व्यक्तीकडून किंवा उमेदवाराकडून तुमचे प्रश्न सुटतील असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला कसं आहे आता मग रणजित निंबाळकर कवा आली नाहीत ही गावावर किंवा कामं बी नाहीत काय.
हम्म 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 बर
मागल्या आठवड्यात कॅलेंडर तेवढी आली ती कॅलेंडर <clears throat> पाच वर्ष होऊन गेल्यावर कॅलेंडर आली.
बर बर हम्म हम्म
त्याच्या आधी एक दुसरं काय म्हणजे हेच नाही आम्हाला, कुठलं काम काहीच नाही कुठलंच.
हा, काम काहीच नाही, कुठं रस्ता नाही, काय नाही.
हा, त्यामुळे काय विषय येणार नाही त्यांचा.
हा, बर, मग बर, दुसरा उमेदवार तुम्हाला अपेक्षित असलेला कोण?
हम्म ह्यावेळेस ते नाही येणार. दुसरा कोणचा आमचे हम्म
बरं, आपण आता ही स्थानिक प्रश्नावर तुमच्या मूड लक्षात आला. आपण केंद्राचा विचार करून सांगा मला की केंद्रामध्ये कुणाचं सरकार बघायला आवडेल तुम्हाला?
राहुल गांधी,
राहुल गांधी. बर, तुमचं काय मत आहे दादा? नाव काय तुमचं?
लक्ष्मण माने.
बर, तुमचं काय मत आहे, केंद्रात कुणाचं सरकार बघायला आवडेल तुम्हाला? मोदी, राहुल गांधी, कुणाचं?
हे तिघाच, शरद पवार, अजित आपलं हे सॉरी अजित पवार नाही,
बर, हा
ठाकरे,
ठाकरे आणि राहुल गांधी.
हा बर, नाही नाही, केंद्रात केंद्रातलं.
ह्यांचं काय खरं आहे?
हम्म
केंद्रातलं
केंद्रातलंच की
हा, राहुल गांधी.
राहुल गांधी.
राहुल गांधीच.
बर, कुणाचं?
ह्यांचं काय खरं आहे? ह्या तिघाचं फडणवीसचं हे काय खरं आहे?
हा हा हा
ह्याला दुसरं काय आलंय माणसं फोडाफोडी करण्याशिवाय?
बर बर.
माणसं पुढून पुन्हा
हां
आता येणाऱ्या लोकसभेला तुमच्या स्थानिक उमेदवार आणि स्थानिक प्रश्न ह्याच्याविषयी तुम्हाला कुठला उमेदवार अपेक्षित आहे?
हां जी शरद पवार देईल ते आम्हाला मान्य आहे.
बर बर.
कुणी पण देऊ दे, कुणाला पण देऊ दे.
आता मोहिते पाटलांनी काल बैठक घेतली, कार्यकर्त्यांना बोलवून घेतलं होतं, विचारलं की काय निर्णय घ्यावा या संदर्भात चर्चा केली, काय वाटतं?
हम्म. ती त्यांच्या त्यांच्या लेवलनं घेतलेले निर्णय, पण जी शरद पवार जे उमेदवार देईल त्याला आम्ही मतदान करणार.
बर, कारण त्याच्यात रणजित दादा आता विधान परिषदचे आमदार आहेत भारतीय जनता पार्टीकडून.
इतका
जरी असले तरी ती पवार साहेबाची माणसं आहेत पहिल्यापासून.
हा, बर,
हे आता या चार पाच वर्षात गेले असतील इकडे तिकडं, पण शेवटी ती पवार साहेबाची माणसं आहेत.
हा हा बर
हा, आणि त्यांना जी अडचण होती
यांना फोडाफोडीचं तुमचं नाव
हम्म
पवार सा मोहिते
लोकांचं कामच करणार काय?
हम्म झाले.
पाटलाला, ती अडचण दूर झाली. आता पवार साहेबाकडे आलं तर काय अडचण.
जनतेचा प्रश्न सोडवायचा विषयच नाही. ह्यांचं यांना जमजं नाही.
बर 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 बर
काय केलं जनतेसाठी यांनी? ह्यांचं यांना फक्त एकच डोक्यात आहे की सगळं नासवायचं आहे.
हा बर
काय मग शेती शेतमालाला दर आहे कशाला काय?
आणि ह्यात ह्यांनी काय केले भाजपच्या सरकारनं बरं का,
हम्म.
हं हं बर
मराठ्यांची माती करायची धरली, दुसरं काय नाही ह्यांना. ह्यांनी मराठा आरक्षण लांबवायची बी गरज नव्हती एवढी, विनाकारण मा त्रास देते ती मराठ्यासनी आणि राजकारण मराठ्याच्या जीवावर करते ती, त्यामुळे भाजप बसणार नाही आता.
बर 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 बर. पण मला एक सांगा, आता मराठा आरक्षणाचा विषय निघाला, मी पण मराठा आंदोलन चालू झाल्यापासून आपल्या चॅनलनं बरेचसे व्हिडिओ त्याच्या संदर्भात केले, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या.
हम्म हम्म
काय वाटतं तुम्हाला, मराठा आरक्षण कोण दिलं असं वाटतं तुम्हाला?
मराठा आरक्षण आम्हाला बरं का ह्या जरांगे पाटलाशिवाय मिळणार नाही.
हम्म. नाही नाही, जरांगे पाटील आता कुठल्या संविधानिक पदावर नाहीये, ते मागणी करू शकतात, पण प्रत्यक्ष आरक्षण देण्याचं काम हे कुठल्या ना कुठल्या सरकारला करावं लागणार आहे.
आणि ते हम्म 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 हम्म.
सरकार कोणतं करेल असं वाटतं तुम्हाला?
सरकार का महाराष्ट्र सरकार आम्हाला मग हे उद्धव ठाकरे न पवार साहेब.
पण पवार साहेबांनी त्यांच्या पन्नास वर्षाच्या करिअरमध्ये एकदाही स्पष्टपणे असं म्हटलेलं नाही की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
हम्म.
एक वेळ नाही.
त्यावेळी त्यांनी एवढी मराठी समाजाला वाटावर यायची वेळ आणली नाही, कारण आमच्या डाळिंबीला द्राक्षीला अनुदान भरपूर देत होतो, कांद्याला पवार साहेब होतो त्यावेळेस.
हम्म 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 हम्म
म्हणजे ही वेळ आली नव्हती शेतकऱ्यावर. आज इतकी फासग्याची वेळ आली का, ही वेळ येत नव्हती त्यावेळेस.
हम्म हम्म बर बर
मग एका बाजूनं मराठा आरक्षण नसतं तर एका बाजूने देणं हात होता त्यांचा मोहर, ते आज नाही यांचा कोणाचा हात मोहर द्यायला.
हा हा बर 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 त्यामुळं ह्या सरकारकडनं तुमच्या अपेक्षा आहे मराठा आरक्षण मिळायची.
हा हम्म हा पवार साहेब होते त्यावेळेस.
बर
अनुदान ही व्यवस्थित दिलं ड्रीपचं म्हणा,
हा आमचं प्रपंच चाललं की काय अडचण येत नव्हती ना, पोरं शाळेला शिकायला पैसे येत होते, कोणी कडले तरी वाट्याने पैसे येत होतं.
बर हम्म हम्म
आज पैसे बी नाही आणि आरक्षण बी नाही,
हा
आणि त्यांना ही बघायला वेळ नाही.
दोन्ही बाजू मग फासगीचीच वेळ आहे ना शेतकऱ्यावर.
त्या चालू सरकारला ही गोष्ट बघायला वेळ नाही.
हा
ही यांचं ही पुढारी फोडायचा आणि ती पुढारी फोडायचा.
आणि ही काय केले आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी ही मोठं कार्यकर्ता केलं आणि ही भाजीबाज घेते वडून, आणि ती पैसा कोणाचा शरद पवारांनीच दिलेला आहे ना ह्या कार्यकर्ता मोठं करायला.
हम्म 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 हम्म
त्यांच्या मागे जनमत कोणाचा आहे? पवार साहेबाचाच आहे.
बर
मग ही आज त्यांच्या लक्ष देणार ना भाजीवाल्यांच्या. ही माणसं आली ह्यांना वाटतंय सत्ता आली, सत्ता येणार नाही आता.
हम्म हम्म बर.
जी शेतकऱ्यासाठी जी पवार साहेबाला प्रेम आहे ती कोणाला.
हा पुढे येते सत्ता येणार नाही.
आता माढा लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आता तुमचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांनाच पुन्हा भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं आहे आणि येणारी परिस्थिती कशी असेल असं वाटतं तुम्हाला? अजून महाविकास आघाडीने तर काही निर्णय घेतलेला नाहीये, तर येत्या काळामध्ये येत्या निवडणुकीमध्ये तुमच्या भागामध्ये तुम्हाला कुणाला खासदार म्हणून बघायला आवडेल आणि केंद्रात कुणाचं सरकार बघायला आवडेल?
आता कसं आहे, अजून काय इकडला उमेदवार जाहीर झालेला नाही, परंतु भाजप सरकारवर सध्या नाराज आहे ते लोक.
हम्म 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 बर बर
आणि महाविकास आघाडीतनं जो कोण खासदार निवडतेली तो नक्की विजय होणार पवार साहेबाच्या माध्यमातून.
हम्म बर आता बरोबर. काल आता मोहिते पाटलांनी मीटिंग बोलवली होती, सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलं होतं, पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि पुढे काय निर्णय घ्यायचा ह्याचं चर्चा झाली.
होय होय
तिथं लोकांच्या अपेक्षा तीव्र आहेत, भावना तीव्र आहेत.
आहे ते.
मोहिते पाटलांनी आता एकतर भाजपनं त्यांना तिकीट द्यावं असं इच्छा आहे लोकांची, किंवा मग त्यांनी पवार साहेबांकडे जावं अशी इच्छा आहे.
हां,
तुमचं काय मत आहे?
पवार साहेबावर जावा असं त्यांनी निर्णय घ्यावा.
बर. आणि भाजपनं जर त्यांना तिकीट बदलून दिलं तर?
नाही नाही, भाजपवर नाराजच आहे, जनताच नाराज आहे.
बर.
वैयक्तिक दोष नाही त्यांचा, फक्त पक्षावर लोक नाराज आहेत, त्या पक्षावर लोक मतदान करणार नाही.
हम्म बर बर बर.
नाही.
काय नाव आहे मामा तुमचं?
अब्दुल पठाण.
बर. गावचं हीच का?
घेतलं.
बर बर. निवडणूक लागली माहिती आहे ना तुम्हाला खासदारकीची?
लागली.
हा. कसं कसं ह्या बारनं वर कुणाच सरकार बघायचं आपल्याला?
आता काय आपल्याला एवढं कळतंय?
मोदीचं का राहुल गांधीचं?
आम्ही राहुल गांधीचं काय यायला पाहिजे.
यायला पाहिजे. होय. बर. मग आता इथं खासदार कोण द्यायला पाहिजे मग त्यासाठी?
खासदार आपला दादाच.
कोण दादा?
हे राजाबापूच पोरगा दादा आहे ते. गणेश दादाच.
बर बर. खासदार खासदार म्हणतोय मी, ते गावातलं झालं.
ते आपल्याला एवढं काय कळत नाही.
मग ते गणेश दादा सांगतील तेच द्यायचं का?
हा, गणेश दादा सांगितलं.
बर बर. मग आता निंबाळकर साहेबांवर जर एवढी नाराजी तुम्हा लोकांची होती तर मग पक्षानं उमेदवार चुकीचा दिला असं वाटतं का तुम्हाला?
आता पक्षाने त्यांच्या पोचवर किंवा स्थानिक पातळीवरच्या म्हणजे नेत्यांच्या ह्याच्यावर दिला असेल, तर ह्यात जर तेढ जर काढायची असेल उद्या भविष्यातला पंढरपूर मंगळवेढा आणि माढा मतदारसंघाची जर हे जर काढायचं असेल तिढा, तर प्रशांत मालकासनी उमेदवारी देणे महत्त्वाचं आहे.
हम्म.
कारण प्रशांत मालक परिचारकांचं जिल्ह्यातल्या कुठल्याही राजकारणासनी असो किंवा सातारा जिल्ह्यातले असो, कुणाशीही वैर नाही, सगळे संबंध चांगले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि प्रशांत मालकासनी जर उमेदवारी दिली तर शंभर टक्के गेल्या वेळेस एक लाखांना आलं तर ह्यावेळेस तीन लाखांना निवडून यायसाठी भाजपचे खासदार प्रशांत मालक हे तीन लाखांनी निवडून येतील आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार सुद्धा डोळे झाकून तेवढ्याच पावरने निवडून येतील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथेही आवताडे असतील किंवा अदर कुठलाही उमेदवार असेल तिथेही तेढ निर्माण होणार नाही.
हम्म. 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 नाही, प्रशांत परिचारकांना तुम्ही विरोध होणार नाही म्हणताय, पण आता उमेदवारी तर जाहीर झाली की आता त्याच्यात काय बदल होणार आहे?
आणि नाही, आणि करू शकतात ना, हो आणि सुद्धा करू शकतात.
बर.
कारण का जर नाही केलं तर मोहिते पाटलांचा कालचा रोष बघितलेला आपण, त्या रोषाला सामोरं जावं लागेल पक्षाला.
हम्म. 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 हम्म.
जर प्रशांत मालकासनी जर उमेदवारी दिली तर रोषाला कुठल्या सामोरं जायची गरज जात नाही. मोहिते पाटील तेवढ्या ताकदीने करते, शिंदे फॅमिली असेल, रामराजे असतील, सगळेच भाजपच्या उमेदवाराला सर
मोहिते पाटील प्रशांत परिचारकांना विरोध करणार नाहीत असं वाटतं का तुम्हाला?
हो नाही करणार, नाही करणार.
बर. पण त्यांची स्वतःची उमेदवारी हम्म.
कारण का जुन्या श्रीमंतांची, मोठ्या मालकांची आणि विजयदादांचे घनिष्ठ स्नेहसंबंध आहेत त्यांच्या फॅमिलीचे, राजकीय असो वैयक्तिक असो, परिचारकांचे आणि मोहिते पाटील संबंध चांगले आहेत पहिल्यापासून, कधीही दुरावा नाही.
बर बर. हम्म. हम्म. बर बर.
आणि तेवढ्याच ताकदीने प्रशांत मालक उतरल्यानंतर बीजेपीचं उमेदवारी तेवढ्याच ताकदीने निवडून येईल.
बर बर. ह्याच्यामध्ये एक प्रश्न तर उपस्थित राहतो की प्रशांत मालकांनी कुठेच इच्छा व्यक्त केलेली नाही. त्यांचे कार्यकर्ते म्हणत होते खासदार करायचं, माढ्यात उभा करायचं सगळं, तो कार्यकर्ते बोलतायत, पण स्वतः प्रशांत मालकांनी उमेदवारी मागितली नाही.
हो
मला उमेदवारीची अपेक्षा नाही असं म्हणजे त्यांना नको, त्यांना हवी आहे का नाही?
नाही, त्यांचा स्वभाव असा आहे की स्वतःहून कधी मागत नाही, जनतेतून काम करणार, स्वतः समोरच्याने दिलं तर ते घेणार, स्वतःहून मागत नाही.
हं. हम्म.
का तर सोलापूर जिल्हा माढा मतदारसंघ, सांगली अशा दोन्ही मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून त्यांच्याकडं भूमिका असल्यामुळे स्वतःला काहीच बोलता येत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण माढा मतदारसंघाचे निरीक्षकच स्वतः प्रशांत मालक आहेत.
हम्म.
तर सगळं कामकाज काम करत असताना प्रशांत मालकाचे हस्ते होतंय, पण मागायचा विषयच काही येत नाही प्रशांत मालकासनी.
तुम्ही कार्यकर्त्यांनी ह्या भावना पक्षांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होत्या ना सगळ्या कार्यकर्त्यांनी मालकांच्या.
कोण पोचवलेत गे, हो पोचवलेत गे.
हा, तरी पक्षाने जर ह्या गोष्टीचा विचार केला नसेल तर पक्षाने दुसरा काहीतरी विचार केला असेल ना मालकांचा.
केला असेल तर ते आता वरिष्ठांची भूमिका आहे, वरिष्ठांच्या भूमिकेपुढे आपल्याला जाता येत नाही.
बर बर.
पण आमची एक इच्छा आहे की माढा मतदारसंघाला तेढ जर निर्माण करायला नसेल, तिढा सोडवायचा असेल तर प्रशांतराव परिचारक मालक हेच एकमेव उमेदवार असतील योग्य.
जिथं भविष्यातलं ते काय म्हणतील की एका दगडात चार आंबे पडले, पाच पडले, पंढरपूर मंगळवेढा असो अगर माढा मतदारसंघ असो, सगळ्या ए टू झेड कुठेही वाद होणार नाही. करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, इकडे जयवंतराव जगताप साहेब असतील, नारायण पाटील असो, संजय मामा असो, इकडे शहाजी बापू पाटील असो, कुणी असो, तिकडे रामराजे मोहिते पाटील असो, सगळ्यांचा प्रशांत मालक म्हणल्यानंतर कल एका बाजूला राहील आणि भाजपचा तेवढ्याच ताकदीने उमेदवार निवडून येईल.
हम्म. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, शिवराम कोरके.
बर, कसं काय म्हणतंय धंदा पाणी?
काय जोरात आहे.
बर, लोकसभेची निवडणुका तोंडावर आहेत.
बर.
भाजपनं तुमच्या खासदारला रिपीट तिकीट दिलेलं आहे. काय कौल आहे तुमचा? केंद्रात कुणाचं सरकार बघायला आवडेल तुम्हाला, मोदींचं का राहुल गांधीचं?
मोदी सोडूनच आता आवडेल, कारण व्यावसायिकांची तर वाट लागलेली आहे सगळ्या जी एस टीनं भानगडीनं सगळ्या, त्याच्यामुळं आता काय आणि शेतकरी तर काय राहिलंच नाही.
बर. हम्म हम्म हम्म
त्यामुळं आलं तर कुठं काटावलेलं आहे. स्पष्ट बहुमत आलं की काय खरं नाही लोकांचं. आता लोकशाही संपुष्टात यायला लागली सगळी.
बर. हम्म हम्म
एकादेलशाही हुकुमशाही सारखा प्रकार चालू झालाय सगळा.
हम्म
आता सर्वसामान्यांचा विचार कुठं होईल दिसत नाही, फक्त पुढाऱ्यांचाच विचार होतोय दिसतंय असं मोठ्याच लोकांचा.
हम्म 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 हम्म
शेतकऱ्याचा सर्वसामान्यांचा विचार किंवा व्यापाऱ्यांचा बारका विचार काय कुठं देशात होतोय असं वाटत नाही, असं झालंय.
बर बर बर. मग येत्या लोकसभेत तुमच्या मतदारसंघात, माढा मतदारसंघात खासदार कोण कोण कोणाला बघायला आवडेल खासदार म्हणून?
तर काय आमच्यातलं खासदार निवडून गेल्यापासून पाच वर्षात मला वाटतं अजून तरी काय तोंड दाखवलेलं दिसलं नाही कधी.
बर, तोंड नाही दाखवू दे पण काम तर आलं असेल काही, निधी काम काय तरी.
काय अजून तर कामाचं काय आमच्या ह्या बेचाळीस गावात तर मला वाटतं काय आलेलं नाही काम अजून.
बर.
म्हणजे नदी अलीकडे जी माढा मतदारसंघाला जोडलेला विधानसभेला आहे त्या बेचाळीस गावात तर काय कुठं काम खासदारांचं दिसलं नाही आम्हाला.
हम्म. बर बर बर.
आता पलीकडे कुठं काय केलं असलं तर सांगता येत नाही.
पण महाविकास आघाडीने उमेदवार पण दिलेला नाही अजून, आणि त्यांच्याकडे अजून समोर काही चित्र दिसत नाही किंवा कोणाच्या नावाची चर्चा असं पण काही नाही.
येईल की, असं होणार नाही ना, काहीतरी होणारच लोकशाही म्हणल्यावर.
हम्म. हा. नाही नाही.
पुढच्या वर्षी इलेक्शन हेतनं पुढे होतील नाही सांगता येत ना, एवढं तर होईल लास्ट <laughs> असं वाटायला लागलंय आता.
बर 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 बर. मोहिते पाटलांनी पुन्हा स्वगृही जाण्याचा निर्णय घेण्या म्हणजे त्यांनी चर्चा केली, काल कार्यकर्त्यांनी बोलवलं होतं. काय वाटतं तुम्हाला, मोहिते पाटील पुन्हा पवार साहेबांकडे जातील आणि त्यांनी जावं का, तुमचं काय मत आहे?
काय जातील काय सांगता येत नाही तसं. म्हणजे आज काय त्यांच्या मनातलं कोण सांगू शकतं
नाही, त्यांचा हिस्ट्री पण बघितली आपण, ती प्रत्येक वेळी त्यांनी बदललेलंच आहे, त्यामुळं
नाही. असं कुठं बदल नव्हतं ना, काँग्रेसमध्येच ते पहिल्यापासून आहे तसे.
हा नाही नाही म्हणजे
दोन हजार एकोणीसलाच ते भाजपमध्ये गेलेत.
हा नाही नाही तसं नाही म्हणत मी. काय मोहिते म्हणजे विजयदादा राष्ट्रवादी किंवा पवार साहेबांकडे असायचे, पप्पा काँग्रेसमध्ये असायचे, पुन्हा पप्पा बीजेपी मध्ये गेले, पुन्हा मग पप्पा पुन्हा काँग्रेसमध्ये आले, पुन्हा आता विजयदादा बीजेपी मध्ये गेले, मध्यंतरी धवलदादा शिवसेनेत गेले होते, पुन्हा काँग्रेसमध्ये आले.
हम्म हम्म. आता तसं बघितलं तर नाही नाही आता तुम्हीच म्हणताय तसं बघितलं विजयदादा भाजपत गेलेच नव्हते की, रणजित दादा गेलते, विजयदादा गेलंच नव्हतं.
हा तेच की मग तेच. हा रणजित नाही मग तेच की आता रणजितदादा विधान परिषदचे आमदार आणि जर धैर्यशील दादांना भैयांना राष्ट्रवादीकडून किंवा पवार साहेबांच्या पक्षाकडून जर तिकीट मिळालं तर मग पुन्हा तेच होणार ना, एक पक्ष बीजेपी एक राष्ट्रवादी.
हे तर सगळ्यांना मगाशी सांगितलंय, सर्वसामान्याचं कोणी नाही, फक्त मोठ्यांसाठी सगळं चाललंय.
हं.
सर्वसामान्य लोकांकडे कोणाचं लक्ष नाही.
बर.
पहिल्यांदाच मी तुमचा प्रश्न मांडलं, सोडवलाय.
हं.
सर्वसामान्यासाठी कोण नाही.
बर बर. नाही, मग पण रणजित धैर्यशील भैयांनी निर्णय का घ्यावा का नाही, तुमचं काय मत आहे? त्यांनी कार्यकर्त्यांना पण विचारलंय त्यांच्या म्हणजे ह्या माध्यमातून मी तुम्हाला विचारतोय समजा.
बरोबर आहे.
हम्म.
आता निर्णय त्यांना घ्यावाच लागेल की, कारण जिवंत राहायचं असेल तर, राजकारणात जिवंत राहायचं असेल तर निर्णय घ्यावाच लागेल ना.
बर. हा. पवार साहेबांकडे जावं लागेल.
कुठं तरी कुणाकडे तर जावंच लागणार ना. आता भाजपनं तर जाहीर केलं म्हणजे त्यांना कुठला तर निर्णय घ्यावाच लागणार आहे.
हा. मामा काय नाव तुमचं?
विलास तळेकर.
बर, मला सांगा, केंद्रामध्ये तुम्हाला मोदींचं सरकार बघायला आवडेल का राहुल गांधीचं?
चालू मोदीच एक नंबर, एक नंबर आहे.
मोदीचं का बरं? पण लोक तर लय मोदीला शिवाय देते ते.
सगळ्या जनकल्याणाच्या योजना ते मोदी पोचवते.
बर.
आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला सन्मान निधी, पीएम सन्मान निधी, घरकुल योजना हे सगळं व्यवस्थित देते.
हम्म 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 हम्म
त्यामुळं मोदी सरकार चांगलं आहे, भविष्यात अजून तीच येणार
बर बर. आता मोदींनी तर घोषणा केली आपकी बार चारशे पार, चारशे खासदार निवडून आणायचे, पण मला सांगा आता बरेचसे लोक म्हणतात मोदीनं महागाई वाढवली, गॅस वाढवला, व्यावसायिकांना देश विकून टाकला.
येते. बरोबर. तर त्या तुलनेत ती सरकार कुठलं असलं महागाई तर ह्याच्यात काय फरक पडत नाही.
बर.
शेतकऱ्यावर चार हजार गेला म्हणजे साखर कशी वीस रुपये मिळेल का?
हम्म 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 हम्म.
मिळेल नाही हा?
बरं बरोबर.
आज माझं पासष्ट वय चालू आहे.
हा.
मोरारजीभाई सरकार अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी ती सुद्धा मला चांगला आठवत.
हम्म.
तर कारभार चांगला आहे, ती येणार.
बर.
हा,
मग त्याच्यासाठी आपल्याला खासदार निवडून द्यावा लागेल.
विषय नाही.
कोण द्यायचा निवडून मग?
खासदार निंबाळकर.
निंबाळकर.
हा, कोण
बर. पण मग म्हणते की तुमच्या गावाली लोक निंबाळकरनं काय कामच केलं नाही, असं नाही तसं नाही.
कोण म्हणत फिरशी मग फिरशी का त्याला तिकीट बसले.
आता आम्ही प्रतिक्रिया घेत होतो तेव्हा लोक. हम्म.
हा
काम असल्याशिवाय बस.
हा नाही, त्याचं काय नाही. मोदी चांगला आहे. आता खाली सुद्धा तीन पक्ष सरकार आहे.
हं.
शिवसेना ही का गेली त्यांच्याकडे?
हं.
जनतेसाठी काम करायसाठी मेळ केला त्यांनी सगळ्यांनी.
बर.
हा,
हम्म हम्म. अजितदादा पण गेले.
अजितदादा गेले, पवार साहेब सुद्धा गेलते मोदी साहेबाकडे तवा.
बर. आता हे तुम्ही नवीनच सांगताय हा मला.
नाही माग ती अजितदादांनी शपथ नव्हता घेतला पाट्या.
हं. हं हं हं. बर.
नाही ना,
त्याच्यावर तर लय टीका करतात की लोक.
हे जनमत आहे.
हम्म.
तर मोदीचं काम चांगलं आहे, ती येणार.
बर बर.
हा, बाकी काय.
एकंदरीत अ, माढा लोकसभा मतदारसंघातील भोसे या गावी आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेत असताना विविध प्रकारच्या उलटसुलट प्रतिक्रिया आलेल्या असल्या तरी येत्या काळामध्ये अ, केंद्रामध्ये सरकार कोणाचं बनणार आणि इथं माढा मतदारसंघामध्ये खासदार कोण होणार हे येणाऱ्या भविष्यकाळात आपण पाहणारच आहोत. या प्रतिक्रिया म्हणजे एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहेत, हा अंतिम निर्णय असणार नाही. त्यामुळे शेवटचा जो निकाल असेल, काय जो अंतिम निकाल असेल तो पाहण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.